अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेला सुप्रसिद्ध तांदूळ इंद्रायणी, इंद्रायणी ब्राऊन 1008, 1008 ब्राऊन, काळभात, इंद्रायणी तुकडा, गावरान बासमती 1008 तुकडा. शेतकरी ते थेट ग्राहक विक्री. ध्येय ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड यांच्यामार्फत अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेला सुप्रसिद्ध तांदूळ. उपलब्ध पॅकिंग 5 किलो, 10 किलो, 30 किलो. तांदूळाची वैशिष्ट्य: अकोले तालुक्यातील सुप्रसिद्ध अस्सल व खात्रीशीर गावरान तांदूळ, बिना पॉलिश, भेसळ विरहित तांदूळ. आपल्या आवडीनुसार तांदळाच्या अनेक अस्सल जाती आणि प्रकार उपलब्ध. खाण्यास मऊ आणि गोड गावरान तांदूळ. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9370773504, फोन नंबर 02425261872, मोबाईल क्रमांक 7219694339 आणि 7768079272.